सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वंदना विनोद कौटकर, राहणार वसईपठार. आज नऊ मार्च नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्थनियोजन व गुंतवणूक या याच्यावर माहिती देण्यासाठी माननीय दीपक भाऊ श्रोते यांनी कार्यशाळेचे आयोजन केले होते आणि या कार्यशाळेला मला येण्याचा योग लाभला, त्याबद्दल मी स्वतःलाच म्हणजे <laughs> आनंदी समजते की बाबा खूप चांगलं वाटलं. सरांनी शाळेचं आयोजन केलं आणि अर्थनियोजन व गुंतवणूक याविषयी आम्हाला उत्कृष्ट अशी माहिती दिली आणि डीमॅट अकाउंट उघडून तुमची छोटीशी गुंतवणूक केल्यानंतर त्याचं तुमचं कितीतरी मोठं भांडवल तुमच्याजवळ होते आणि भविष्यामध्ये येणारा जो कुठला एखादा प्रसंग असला तर त्यामध्ये ती केलेली छोटीशी आर्थिक गुंतवणूक तुमच्या कशी उपयोगी पडू शकते हे उत्तमरित्या आम्हाला दीपक भाऊंनी समजावून सांगितलं. आणि एक घरातली छोटीशी का बचत होईना, म्हणजे एक छोट्या छोट्या बचतीपासून आपण कितीतरी पैसे जमवू शकतो याचंसुद्धा महत्त्व आपण आम्हाला दीपक भाऊंनी समजावून सांगितलं. आणि आमच्या मनात जी डीमॅटविषयी म्हणजे थोडी भीती होती, ते अकाउंट उघडल्यानंतर आपण जी गुंतवणूक केली त्याचं आमचं म्हणजे त्याचं गुंतवणूक केलेला पैसा आमच्यापासून निघून जाईल की तो वाढणार, तर त्या शंकेचं सुद्धा निरास निरसन आम्हाला दीपक भाऊंच्या मार्गदर्शनातनं लाभलं. आणि समोर मला वाटतं डीमॅट अकाउंट मी स्वतः उघडून त्यामध्ये नक्कीच गुंतवणूक करावी ही आशा माझ्यामध्ये दीपक भाऊमुळे आणि माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींमध्ये हां मैत्रिणी आणि मैत्रिणीच्या वातावरणात या सर्व चर्चांमुळे निर्माण झाली आणि याचा उपयोग मी नक्कीच करेन ते सांगते.